पाडळी येथे विद्युत तारेचा शॉर्ट सर्किटमुळे सुमारे 5 एकर ऊस जळून खाक. पाडळी तालुका हातकणंगले येथील ज्योतिबा हॉलच्या उजव्या बाजूस असलेल्या सुमारे 5 एकर शेतीतील ऊसाला विद्युत तारेच्या शॉर्ट सर्किटमुळे सुमारे 5 एकर ऊस जळून खाक झाला आहे. यामध्ये शेतकऱ्याचं सुमारे 9 लाखाचं नुकसान झाले असल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आले आहे. ही घटना रविवारी दुपारी घडली. पाडळी गावच्या पश्चिमेस असणाऱ्या ज्योतिबा हॉलच्या उजव्या बाजूच्या सुमारे 5 एकर शेतीला रविवारी दुपारी शॉर्ट सर्किटने आग लागली असल्याचे स्थानिक नागरिकांच्याकडून सांगण्यात आले. यामध्ये विकास पाटील, संतोष पाटील, शीतल पाटील, सचिन पाटील, लक्ष्मी बोरचाटे या शेतकऱ्यांचा ऊस जळून खाक झाला आहे. वर्षभर रात्रंदिवस शेतात काम करून पिकवलेला ऊस डोळ्यासमोर जाताना पाहून शेतकरी अश्रू रोखू शकले नाहीत व एमएससीबीच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं व अधिकारी जयतीर्थ सांगलीकर लवकरात लवकर भरपाई देतो असे सुद्धा त्यांनी सांगितले. पंचनामा करून योग्य ती मदत दिली जाईल. यावेळी उपस्थित शिवसैनिक सागर चोपडे, संपतराव शिंदे, लाला सोमाने, राजू पठाण तसेच शेतकरी व शिवसैनिक उपस्थित होते.
संपलं या आणि माझा ऊसाची भरपाई मला मिळाली पाहिजे. एक एक सरी दोन उन्हात तानाचा मी ऊस निपासलंय. मला इरिगेशनचं पाणी मिळालं नाही. त्या रानाचं बोरचं पाणी एक एक सरी मिळून पाजलंय पाणी. मला भरपाई मिळाली पाहिजे. माझं हीच अपेक्षा आहे एवढंच. झालेले 8 साल लावण आहे माझी, 18 महिन्याची लावण आहे. मी काय करायचं, मी काय करू या ऊसाला? माझं जीवन सगळं ह्याच्यावर आहे. मला काय तर भरपाई मिळाली पाहिजे. त्या लय कष्ट काढलंय आम्ही. चालला पाहिजे दोघं हल्लेलं नाही वावरात.